योजना कळवून, राबवून, सांगून वेगवेगळ्या योजना त्या राबल्या पाहिजेत, यासाठी जागृती करण्यासाठीचा हा एक छोटासा उपक्रम आहे शासनाचा, जागर योजनेचा म्हणून. या योजनेअंतर्गत आपण फक्त शैक्षणिक योजना सांगणार आहेत आपण, की आपल्या मुलांसाठीच्या शाळेतून असणाऱ्या विविध योजना. तर मी एक एक योजना सांगल, त्याची थोडक्यात माहिती पण सांगल. तर सर्वप्रथम मुलांसाठीची शिष्यवृत्तीची परीक्षा असते बघा, ती इयत्ता पाचवीच्या वर्गात असणारे विद्यार्थी आणि इयत्ता आठवीच्या वर्गात असणारे विद्यार्थी, दोन वर्गासाठी ही पाचवी आणि आठवीसाठीची शिष्यवृत्ती योजना आहे. तर पाचवीचे आणि आठवीचे विद्यार्थी त्या योजनेसाठी किंवा शिष्यवृत्तीला पात्र होण्यासाठी त्याची एक परीक्षा असते. त्या परीक्षेला आपण त्या मुलांना बसवतो, त्यांची तयारी करून घेतो आणि त्या जिल्ह्यातून पूर्ण आपल्या बीड जिल्ह्यातून 11 तालुके आहेत आपल्याकडं बीड जिल्ह्यामध्ये, त्या 11 तालुक्यातून परीक्षा होते. सर्व जिल्ह्यातली मुलं या परीक्षेला बसतात आणि मग निकाल लागल्यानंतर त्यांना जिल्ह्यातून जेवढे विद्यार्थी घ्यायचे, निवडायचे, त्याची एक मेरिट लिस्ट काढली जाते. आणि ठराविक त्यांना जर 100 विद्यार्थी घ्यायचे असतील तर वरचे 100 ज्यांना टॉपचे मार्क मिळाले असे ते 100 निवडले जातात. आणि पाचवीचा विद्यार्थी जर आपला शिष्यवृत्तीला पात्र झाला तर त्याला पुढे 3 वर्ष, सहावी, सातवी आणि आठवी, 3 वर्ष त्याला प्रत्येक वर्षी 5,000 रुपये शिष्यवृत्ती मिळते पात्र झाल्यानंतर. आणि आठवीचा मुलगा जर आपला परीक्षेत पात्र झाला शिष्यवृत्तीला तर त्याला पुढील शिक्षणासाठी 2 वर्षे, नववी आणि दहावीच्या शिक्षणासाठी प्रतिवर्षी 7,500 रुपये असे आता वाढवून आलेले रेट आहेत. पूर्वी खूप कमी पैसे मिळायचे, पण आता शासनानं त्याच्यामध्ये तरतूद करून वाढ केलेली आहे पैशांमध्ये. तर 2 वर्षे आठवीचा विद्यार्थी जर पात्र ठरला तर 7,500 प्रतिवर्षी याप्रमाणे 2 वर्षे त्याला शिष्यवृत्ती मिळते. ही झाली शिष्यवृत्तीची एक योजना आहे. तसेच आपल्याकडं नंतर राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटकांसाठी, दुर्बल घटक म्हणजे ज्यांचा उत्पन्न गट कमी आहे, ज्यांचं जे शेतकरी असे आहेत की त्यांचं खूप उत्पन्न कमी आहे, अशा शेतकऱ्यांच्या मुलांसाठी इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेल्या मुलाला ती पण परीक्षा देता येते. ती बघा, त्याची जर पालकाच्या उत्पन्नाची अट आहे की त्याचं कमीत कमी उत्पन्न असावं, उत्पन्नाचं प्रमाणपत्र वगैरे त्याला जोडलेलं असतं. आणि त्याला नववी आठवीला परीक्षेला बसला आणि तो जर तो पात्र झाला त्या परीक्षेमध्ये, शिष्यवृत्तीमध्ये, त्याला नववी पासून ते 12वी पर्यंत बघा, दरवर्षी 12,000 रुपये दरवर्षी, म्हणजे 1000 रुपये महिना 12वीच्या शिक्षणापर्यंत त्याला मिळतो. तर अशी एक योजना आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांचे बघा विमा, आपण LIC कसे आहे विमा, आपण दरवर्षी आपण हप्ता भरतो, त्याचा आपल्याला काही अपघात झाला, काही अचानक अपंगत्व आलं, अशा पद्धतीने शासनाकडे आहे. तर शासनाने विद्यार्थ्यांसाठी राजीव गांधी विमा योजना आहे आपल्याकडे, पूर्ण भारतभर किंवा आपल्या महाराष्ट्रभर ही योजना आहे. तर राजीव गांधी विद्यार्थी अनुदान योजना, विमा योजना त्याला म्हणायचं. तर ही योजना कशी लागू होते, कोणत्या कारणाने लागू होते, कोणत्या विद्यार्थ्याला ती लागू होते, याविषयी मी थोडक्यात सांगणार आहे. बघा, विद्यार्थ्यां शाळेत असताना जर विद्यार्थ्याचा अपघात झाला, अचानक सायकलवरून जात असताना सायकलवरून पडला, अचानक कुठंतरी गाडीतून पडला किंवा कुठं वाटात जखमी झाला, तर हा अपघात झाल्यानंतर त्याचं नुकसान भरून निघावं म्हणून शासनाने ही योजना लागू केलेली आहे. यासाठी तो मुलाची त्या नुकसानीची भरपाई म्हणून शासन इयत्ता पहिलीपासून ते उच्च शिक्षणापर्यंत ही योजना आहे. एकदा का शाळेत मूल दाखल झालं आणि तो जोपर्यंत मुलगा शिक्षण घेत आहे, मग ते उच्च शिक्षणापर्यंत, विद्यापीठाच्या शिक्षणापर्यंत, कॉलेजच्या शिक्षणापर्यंत ही योजना आहे पहिलीपासून सुरू झाल्यानंतर. बघा, अपघात झाल्यानंतर बाबा अचानक खूप मोठा अपघात झाला आणि बॅड लक तो विद्यार्थी एक्सपायर झाला, तर अशा वेळेस अपघाती मृत्यू जर त्या विद्यार्थ्याचा झाला तर पूर्वी त्याला 75,000 रुपये मिळायचे, तर त्याच्यामध्ये शासनानं आता वाढ केलेली आहे आणि वाढ करून त्याची आता दुप्पट रक्कम केलेली आहे, म्हणजे 1.5 लाख त्या विद्यार्थ्याला. म्हणजे जर अशी घटना घडलीच तर या योजनेचा लाभ घेता येतो. तसेच एखाद्या वेळेस अपघात झाला आणि त्याला कायमचं अपंगत्व आलं. अपंगत्व म्हणजे एक डोळाच गेलाय, एक हातच तुटलाय, पाय म्हणजे निकामी झालाय पूर्णतः, म्हणजे तो पहिल्यासारखा काम करत नाही, अशा कायमचं जर अपंगत्व आलं तर अशा विद्यार्थ्याला सुद्धा राजीव गांधी योजनेतून विमा मिळतो. तर पूर्वीची रक्कम होती 50,000, तर आता शासनानं ती वाढवून 1 लाख रुपये केलेली आहे. अशा विद्यार्थ्याला, विद्यार्थिनीला 1 लाख रुपयापर्यंतची मदत शासन करत आहे. तसेच अपघात झाला पण तो कायमचा अपंग झाला नाही, त्याचा मृत्यू पण झाला नाही, पण तो खूप मोठा जखमी झालाय, त्याला खूप मोठा खर्च लागायला हॉस्पिटलला, अशा वेळेस एक तरतूद आहे. तर हॉस्पिटलचा खर्च म्हणून शासन 10,000 रुपये त्याला म्हणजे अनुदान देते.
1 लाख रुपये.
आता हा 1 लाखापर्यंत वाढवून अनुदान, म्हणजे त्याचं ऑपरेशन आहे, खूप मोठं ऑपरेशन झालंय, त्याला खूप दिवस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट राहावं लागलंय, अशा वेळेस शासन त्याला 1 लाखापर्यंतचा खर्च आता शासनाने वाढवून करण्याची ही योजना आहे. आता विद्यार्थी आजारी पडून गेला, आजारी पडून एखाद्या वेळेस शिकत असताना खूप मोठा आजारी पडला आणि मयत झाला, किंवा एखाद्या विद्यार्थ्याला सर्पदंश होतो, सर्पदंश म्हणजे साप चावला, साप चावल्यानंतर त्याचं नुकसान झालंय आणि मृत्यू झाला, अशा वेळेस सुद्धा हा विमा लागू होतो, राजीव गांधी विद्यार्थी विमा. ही एक योजना आहे विद्यार्थ्याच्या म्हणजे विम्यासाठीची. तसेच मुलींचं शिक्षण व्हावं किंवा मुलींनी शाळेत टिकावं, मुलींनी शिकावं उच्च शिक्षणापर्यंत. एकदा मुलगी आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये 7वी 8वी झाली की थोडा पालकांचा पूर्वी कल होता, बस झालं 8वी पर्यंत शिक्षण झालं, आता बघू काहीतरी तिचं, असं वेगळ्या पद्धतीने विचार करायचे. पण आता तसा न विचार करता मुली पण खूप चांगल्या शिकायल्यात, प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली गुणवत्तेमध्ये काही कमी राहिलेल्या नाहीत. तर मुलींची शिक्षणामध्ये मुलींचा टक्का वाढावा, मुलींची उपस्थिती वाढावी आणि त्यांनी शिक्षणामध्ये प्रावीण्य मिळवावं याच्यासाठी शासनाने त्यांना एक प्रोत्साहन देण्यासाठीचा उपस्थिती भत्ता ही एक योजना आहे बघा. रोज 1 रुपया शासन मुलींच्या हाजरीवर, जेवढी हाजरी भरली महिन्याला तिची जर 30 दिवसाची हाजरी भरली तर तिला 30 रुपये मिळणार, 25 दिवस हजर राहिली तिला 25च मिळणार. असं वार्षिक 220 रुपये वर्षाला मुलींसाठीची योजना आहे, उपस्थिती भत्ता म्हणून ही एक योजना आहे. आणि शाळेमध्ये आपण दरवर्षी पुढच्या योजना म्हणजे आपण राबवत असतो की प्रत्येक मुलाला मोफत पाठ्यपुस्तक आहेत. आता काय पालकांनी कधी पुस्तक विकत घेतलंय का मुलांसाठी? आता ह्या 4-2 वर्षामध्ये तर नाहीच. प्रत्येक पुस्तक आम्ही फक्त एखादं शिष्यवृत्तीचं पुस्तक आहे, एखादं त्याला प्रश्नोत्तरासाठी लिहिण्यासाठी गाईड आहे, एखाद्या वेळेस काही व्याकरणाचा पुस्तक आहे, वेगळं पुस्तक आणू शकता. पण जे शालेय अभ्यासक्रमाची पुस्तकं आहेत ती आता शासन मोफत वाटप करायला लागले. प्रत्येक विद्यार्थ्याला मोफत पाठ्यपुस्तक योजना आहे. तसेच शाळेमध्ये शिकणाऱ्या मुला मुलींना प्रत्येकाला आता मोफत गणवेश वाटप चालू आहे. प्रतिवर्षी 2 गणवेश प्रति विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थ्याला 2 गणवेश, ती योजना आपण राबवतच आहोत. तसेच <clears throat> पाठ्यपुस्तक आणि गणवेश शाळेतून सर्व मुलींना तर सर्व आहेच, माग मुलांना जरा फक्त SC ST NT अशा आणि जनरलच्या मुलांना मिळत नव्हता, ते पण विचाराधीन शासनाचे आहे, पण आपण ते सुद्धा सर्व मुलांना कसं मिळेल याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. तसेच माजी सैनिकांची काही मुलं असतात बघा. माजी सैनिक म्हणजे जे मिलिटरीमध्ये काम केलेले आपल्या गावातील माणसांनी, जे जवान होता, सैनिक होता, तो रिटायर झाल्यानंतर गावाकडे आल्यानंतर त्याच्या मुलाला शिक्षणामध्ये काही योजना आहे. माजी सैनिकांची मुलं म्हणतात त्यांना. मग तसं तालुक्याला त्यांचं एक वसतिगृह असते बघा. आपल्या इकडे दवाखान्याकडे जात असताना बघा, दवाखान्याच्या अलीकडून सनईच्या थोडं पुढे गेले की एक विद्यार्थ्यांचं वसतिगृह आहे बघा. म्हणजे अशा योजना आहेत की त्या सवलती म्हणजे माजी सैनिकाच्या पाल्याला मिळाव्यात याच्यासाठीची ही एक योजना आहे. स्वातंत्र्य सैनिकाच्या मुलालाही आणि माजी सैनिकाच्या मुलांना सुद्धा ह्या शैक्षणिक योजना आहेत. तसेच आता जिल्हा परिषदेचं शासनाचं शिक्षण हे मोफत आणि सक्तीचं शिक्षण शासन द्यायला आपल्याला, किंवा प्राथमिक शिक्षण आपलं 10वीपर्यंत तर शिक्षण मोफत आणि सक्तीचं, सक्तीचं म्हणजे कुणीही शाळेतून बाहेर राहणार नाही याची काळजी संबंधित गावकऱ्यांनी, शाळा समितीनं, शिक्षकांनी घ्यायची, पालकांनी घ्यायची. प्रत्येक विद्यार्थी आपला 10वीपर्यंत शिकलाच पाहिजे कंपल्सरी. मग तिथून पुढं थोडं ऑप्शनल आहे. जो हुशार विद्यार्थी आहे तो प्रगती करत राहतो. काही समजा काही कारणास्तव मुलं शाळा सोडतात इकडं तिकडं, मग कोणी ड्रायव्हरच होतंय, कोणी काही आपल्या आपल्या उद्योगाला लागतंय. पण 10वीपर्यंत मोफत आणि सक्तीचं शिक्षण शासन प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक शाळेच्या माध्यमातून, शासनाच्या शाळेतून बरं का. मग जर आपण इंग्लिश स्कूलला घातलं तर तिथं काही मोफत शिक्षण मिळणार नाही, आहे का नाही? मग ही एक शासनाची योजना आहे, मोफत आणि सक्तीचं शिक्षण. पुन्हा आता शासन बघा, जे जुनी माणसं आहेत, मोठी माणसं, आता साक्षर भारत म्हणून योजना आलेली बघा, की जे अडाणी पालक आहेत त्यांना सुद्धा ह्या शिक्षणातलं काहीतरी थोडंफार कळावं. काय कळालं पाहिजे? तो पोस्टात गेल्यानंतर त्याला पोस्टाचा व्यवहार कळाला पाहिजे, बँकेत गेल्यानंतर बँकेचा व्यवहार, त्याला विड्रॉल स्लिप लिहून देता आली पाहिजे, किती पैसे उचललेत, आपल्या पासबुकवर किती पैसे आहेत हे कळालं पाहिजे. पुन्हा आता डिजिटलचा जमाना आलाय, ऑनलाईन मोबाईलचा जमाना आलाय, सगळ्यांकडं असे मोठे मोठे मोबाईल आलेत. आता मोठमोठ्या म्हणजे वयस्कर माणसांकडे सुद्धा आहेत ते मोबाईल, शिकलेले नाहीत पण ते बरोबर मोबाईल हाताळतात. मग त्यांना ते आणखी चांगल्या पद्धतीने हाताळता यावं याच्यासाठी तो काय झाला पाहिजे, थोडा साक्षर झाला पाहिजे, त्याला त्याचं नॉलेज आलं पाहिजे, त्याला तो हाताळता आला पाहिजे. याच्यासाठी आपण शासन प्रौढ शिक्षणाऐवजी आता सर्वांसाठी शिक्षण, कुणीही अडाणी राहणार नाही याच्यासाठी सुद्धा शासन योजना राबवत आहे आणि ती सध्या आपल्याकडं योजना आहे, चालू आहे. आपण गेल्या वर्षी काही महिलांच्या त्याच्यामध्ये निवड केली होती, त्यांची परीक्षा घेतली होती शेवटच्या मार्च एप्रिलच्या दरम्यान, आणि त्यांना ते पास करून त्यांना तसे प्रमाणपत्र द्यायचे किंवा हे आता साक्षर झालेले आहे. तसं आता यावर्षी सुद्धा जर कुणाला तशी इच्छा असेल किंवा आपल्याला थोडं ह्याच्यामधलं ज्ञान कमी शिकायचं आहे किंवा ते प्रमाणपत्र मिळवायचं आहे, याच्यासाठी 15 पालकांची निवड आम्हाला करायची आहे गावामधून.
10,000 होते रोज.
हां, आणि त्या पालकांना आम्ही साहित्य पण पुरवणार आहे. जे वरून येणार आहे शासनाकडून ते साहित्य असेल, पुस्तक असेल, काय असेल ते, त्यांची परीक्षा आम्ही घेणार आहेत. आम्ही मदतीला इथं आहेतच तुम्हाला शिकवायला, तुम्हाला मदत करायला, आणि त्याचे प्रमाणपत्र उत्तीर्ण झाल्यानंतर ते सुद्धा मिळणार आहे. बघा, ही एक योजना आहे. तसेच आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना राज्य शासनाची शिष्यवृत्ती योजना. आपण कॉलेजला गेल्यानंतर पण, 12वीच्या नंतर पण विद्यार्थ्यांना योजना आहेत बरं का शिक्षणासाठीच्या. आता तर मुलींना पहिलीला एकदा मुलगी जर शाळेत घातली आणि कितीही मोठी PhD पर्यंत, डॉक्टर होईपर्यंत शिकली तरी मुलीला कुठलीही फीस नाही, अशी शासनाने काल घोषणा केली आहे की मुलींचं पूर्ण शिक्षण फ्री, मुलींना कुठलाही आम्ही खर्च लागू देणार नाही. आता शासनाने ते काढ लाडली बहन, लाडकी बहीण असं का ती आपल्या मराठीमध्ये म्हणतो नाही, मध्य प्रदेशामधल्या सरकारने ती लाडली बहन योजना राबवली होती. तर काल अर्थसंकल्प सादर झालेला, त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी लाडली बहन योजना लागू केलेली आहे की ज्या पण त्याच्यामध्ये काही त्यांच्या अटी शर्ती आहेत, त्याच्यामध्ये आपण बसलो पाहिजे. ते म्हणजे उत्पन्नाचा काही स्रोत म्हणजे ज्यांचा खूपच कमी आहे अशांसाठी ती योजना आहे. बघा, मग आता आदिवासी भागामध्ये सुद्धा, आता आपल्याकडे काय एवढा आदिवासी भाग नाही, ग्रामीण डोंगरी भाग आहे, पण आपल्याकडे बरंचसं शैक्षणिक वातावरण चांगलं आहे. त्यातली त्यात आपल्या गावाला तर खूप चांगला वारसा आहे, चांगली माणसं इथून घडलेली आहेत, मोठमोठ्या पदापर्यंत आपल्या धावडीचं नाव आहे, धावडीच्या गावच्या मुलांचं मुलींचं. तसं शैक्षणिकच्या बाबतीमध्ये धावडीचं चांगल्या पद्धतीनं नाव घेतलं जात आहे. तर या मुख्यमंत्री आणि पंतप्रधान यांच्या संकल्पनेतून शासनाने जी जागर योजनेचा ही स्कीम किंवा गावगाव जा सांगा, तुम्ही शासनाच्या प्रतिनिधीने जाऊन सांगितलं पाहिजे, त्यांना बोलवलं पाहिजे, आम्ही शासनाच्या वतीनं अशा अशा योजना आहेत, त्या योजनेचा तुम्हाला लाभ कसं आहे. आता ही योजनेचा मी तुम्हाला समजा थोडक्यात माहिती सांगितली, थोडक्यात सांगितली म्हणजे कुठं काही घडलं की अरे अशी अशी योजना आम्हाला सांगितली होती, शाळेमधून आपल्याला हा फायदा मिळू शकतो, किंवा आपल्या लेकराचा सायकलून पडलाय, त्याला जखमी झालाय, त्याला खूप ऑपरेशनचं मोठं म्हणजे खर्च झालाय, तर शासन 1 लाखापर्यंतची मदत करते, ही माहिती आहे. मग तुम्ही शाळेत येणार किंवा आमच्या मुलाचं असं झालंय, मग त्या मुलाचं आम्ही काय करणार, माहिती घेणार, त्याचं फॉर्म भरून देणार, शासनाला तो पाठवणार आणि शासनाचं अनुदान तुमच्या मुलापर्यंत आम्ही शाळेच्या माध्यमातून मिळवून देण्याचं काम करणार. असं म्हणजे याच्यासाठी तुम्हालाही माहिती असावं ती गोष्ट, म्हणूनचा हा उपक्रम आहे खास करून की पालकांची जागृती व्हावी आणि.